हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दातील शब्दातील कमी म्हणजे त्रुटी भरून काढणे. हं, बघा आता हे शब्द वाचूया. दश. दश म्हणजे काय सांगू शकता तुम्ही? दश आपला देश आहे, भारत देश, होय की नाही? मग देश करूया आपण ह्याचं. मग काय करावं लागणार? दे करावं लागणार. मग द करण्यासाठी काय, दे करण्यासाठी काय करावं लागणार? एक मात्रा द्यावी लागणार. शाळत. शाळत म्हणजे काय? आपण शाळेत जातो, जाताना तुम्ही जात नसाल तर तुमचा दादा जात असेल शाळेत. मग शाळेत करण्यासाठी काय करावं लागणार? शाळेत. मळे करण्यासाठी काय करायला पाहिजे? ळवर एक मात्रा द्यायला पाहिजे. गणवश. आता गणवेश म्हणजे काय? शाळेत जाताना तुम्ही जे कपडे घालतात त्याला काय म्हणतात? गणवेश. मग आपण काय करायला पाहिजे ह्याच्यात? गण वेश. मग वला काहीतरी करावं लागणार. मग काय करायला पाहिजे? मात्रा द्यायला पाहिजे. दिली मात्रा, गणवेश. धब धब. आता धबधब म्हणजे काय? आम्ही कधी ऐकला नाही हा शब्द. धबधबा मात्र ऐकला, पावसात आपण बघायला जातो. मग धबधबा करूया. धब ध बा, इथे काहीतरी करायला पाहिजे. मग काय करायला पाहिजे? आ म्हणजे काना द्यायला पाहिजे. बा, ध ब ध बा. आता बघा हा, ग ड ग ड ट. गडगडत म्हणजे काय? आम्ही ढगांचा गडगडाट ऐकला. पावसात पाऊस पडतो, गडगडाट होतो ढगांचा. मग आपण याचं गडगडाट करूया. गड ग डाट डा, इथे डा करायला पाहिजे, मग बरोबर होणार. बघ काना देऊया. दिला काना. गड ग डाट झालं. अशा प्रकारचा व्हिडिओ बा पाहायचा असेल तर खाली लिंकवर क्लिक करा. बाय.